नमस्कार, कसे आहात सगळे? चला आज पोळ्या करायचं चाललेलं आहे. आज चला म्हटलं महाळ जेवण करावं म्हटलं, कारण का घट बसतात ना आपल्यात पण. मग असं करायचे म्हटलं पोळ्या, नैवेद्य दाखवायचा आणि मग आपल्या घर स्वच्छतेला लागायचं कामाला उद्यापासून. त्यासाठी आज मस्त पोळ्या करायला चाललेल्या आहेत. बघू शकता इकडं जे चालूच आहे का पोळ्या मस्त वाव तूप लावून चाललेल्या आहेत. तर पोळ्या केलेल्या आहेत. बाहेर कर पाहिजे नाही तर इकडं काढायच्या नादात विडवच्या व्हिडिओ. वा, ते छान फुगते. अशा तव्यातच पोळ्या छान चपात्या येतात. <laughs> चला झाली पोळी. गॅस कमी करते. शेकलेली आहे. तर जरा असेच हवेवर ठेवायचे जरा पोळ्या. आणि चला पोळी इकडं बघू शकता, इकडं आमटी केलेली आहे मस्त आमटी. इथं बटाट्याची भाजी पण केलेली. भाज्या करायला लागतात खूप. इथं भजी केलेले आहेत छानपैकी. इथं वडी आहे. इथं शेवगे नाही गवारची शेंग आणि भेंडी असं आहे. इकडं भात आहे. इकडं छानपैकी कुरडई पापड तळलेले आहेत. आणि इथं आहे गुळवणी. हे काय करायचे, जरा दूध टाकायचं आणि मस्तपैकी पोळी चुरून खायची. त्यालाच पोळ्या खाणे म्हणतात. चला असं नैवेद्यासाठी एवढं असं केलेलं आहे. ह्या भाज्या पण असंच करतात. चला झाली इकडं पण पोळी झाल्या, होत झाले दोन पोळ्या राहिल्यात आता सगळं. चला घेतो आता पोळ्या करून. कशा आहेत पोळ्या? मस्त ना, गरम आहे. <laughs> एवढ्या भाज्या केलेल्या मस्त. इकडं पापड, कुरवणी आणि लास्ट राहिलेल्या आहेत पोळ्या. पोळ्या गरम गरमच करायच्या आणि खायच्या. <laughs> चलो या, कुणाला आवडतात पोळ्या खायला? वाव.